नमस्कार शेतकरी मित्रांनो, Royal Baliraja चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 19 नोव्हेंबर वार बुधवार रोजीचे टोमॅटो बाजारभाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. कोल्हापूर आवक 245, किमान दर 400, कमाल दर 600, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. पुणे मांजरी आवक 508, किमान दर 300, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 500 रुपये कॅरेट. खेड चाकण आवक 228, किमान दर 600, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 640 रुपये कॅरेट. पुणे आवक 1307, किमान दर 200, कमाल दर 700, सर्वसाधारण दर 450 रुपये कॅरेट. वडगाव पेठ आवक 120, किमान दर 200, कमाल दर 500, सर्वसाधारण दर 300 रुपये कॅरेट. मुंबई आवक 2430, किमान दर 720, कमाल दर 840, सर्वसाधारण दर 780 रुपये कॅरेट. सोलापूर आवक 375, किमान दर 60, कमाल दर 680, सर्वसाधारण दर 360 रुपये कॅरेट. पिंपळगाव बसवंत आवक 19,979, किमान दर 70, कमाल दर 801, सर्वसाधारण दर 601 रुपये.